त्यानंतर त्यांनी तूर काढण्याचा जर काळा गहू काढण्याचं जर काढून घ्या कारण की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्या सांगतो वातावरणामध्ये कसा बदल होणार आहे म्हणजे समजा सकाळी सकाळी तुम्हाला सांगतो सकाळपासून ते रात्री म्हणजे पर्यंत म्हणजे असं ऊन वाढत जाणार म्हणजे ऊन वाढत जाणार म्हणून हे अंदाज लक्षात त्याच्यानंतर रात्री काय होईल अकरा वाजे अगदी मध्यरात ते बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी असते जाणवत म्हणजे स्वेटर घालावं लागलं थंडी म्हणजे वाटत म्हणून हे लक्षात राज्यात मात्र आता सर्व शेतकऱ्या सांगतो की राज्यात आता ऊन दररोजचे दररोज वाढतच जाणार आहे म्हणजे छत्तीस सदतीस अंशापर्यंत आता नवमानाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर आता हिवाळा संपत यायला आणि उन्हाळ्याची चावड लागते म्हणून हे लागते येतं उन्हाळ्याची चावड कशी लागते तुम्हाला एक समजा निसर्गाद्वारे सांगतो की निसर्ग